जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज नवीन रेसिपी घेऊन आले, ज्वारीचे धपाटे. तर चला आपण पाहूया, एकदम पौष्टिक असे, तर लहान मुलांना नाश्त्याकरता आपण बनवू शकतो. तर चला त्याकरता रेसिपी पाहूया. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मस्त आपल्याला चाळून घ्यायचं आहे चाळणीने. आणि एक वाटी हे पीठ आता मी घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्येही कुठलेही पीठ मिक्स करणार नाही, खाली ज्वारीच्या पिठाचेच धपाटे बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, त्यासाठी इथे घेतलेला आहे मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आता इथे मसाले घेतलेले आहेत, आपल्याला आवडीनुसार घालायचे आहेत. तर अगोदर आपण घालून घेऊया इथे कांदा. कांदा बारीकच चिरायचा आहे आपल्याला. कांदा नंतर आपण टोमॅटो घालून घेऊया. तर हे धपाटे तुम्ही नाश्त्याकरता मस्त बनवू शकता आणि मस्त या पावसाळ्यामध्ये खूप छान लागतात खायला गरमागरम. कांदा, टोमॅटो आणि मग कोथिंबीर. आणि इथे मी लाल तिखट घातलेले आहे दोन प्रकारचं. हळद घालून घेते, थोडं जिरं घातलेलं आहे, थोडं हिंग घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला अजून मीठ घालायचं आहे. मीठ विसरून चालणार नाही, कारण मिठाशिवाय चवच येणार नाही. तर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर ह्या पावसाळ्यात तुम्ही पण अशी ज्वारीचे धपाटे बनवून पहा, खूप भारी लागतात खायला. आता आपण हे सर्व पीठ असं मिक्स करून घेऊया, थोडं थोडं पाणी घालून. शक्यतो हातानेच मिक्स होईल चांगलं. तर तुम्ही पाहू शकता, असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे सर्व पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. काहीच वेळ लागत नाही धपाटे बनवायला, गरम गरम सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम भारी नाश्ता. तर मैत्रिणींनो, आता हे पीठ आपल्याला जास्त पातळ जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. आता इथे मी चपाती बनवायचाच तवा ठेवलेला आहे, कुठलाही घेऊ शकता तुम्ही. आता इथे तेल घालून घेतलेलं आहे.
आता या तेलावर मी असे धपाटे थापणार आहे. तसा गोळा घेऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा तेलावरच आपल्याला हळूहळू हळूहळू असा मोठा करून घ्यायचा आहे. जितका मोठा होईल तितका. हे पहा अशा पद्धतीने. आता तुम्ही याला असे होल पाडून घ्यायचे आहेत. तर मी इथे लाटण्याने पाडलेत कारण चटका लागेल म्हणून. हे पहा, तुम्ही इथे सुती फडक्यावर सुद्धा करू शकता, पण मी तव्यावरच थापून घेतलेला आहे. आता आपल्याला एक बाजू अशी मस्त होऊ द्यायची आहे मध्यम गॅसवर, जास्त बारीक जास्त मोठा नाही. आता आपण वरून पण थोडं तेल सोडून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता इथे मी 1-1.5 मिनटं असं झाकण ठेवलं होतं. आता आपण ह्या बाजू सगळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत हळूहळू. पाहू शकता तुम्ही. आता आपण अलगच अशी दुसरी बाजू पण शेकून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडनं पण मी इथे एक दोन मिनटाकरता झाकण ठेवते. आता पाहू शकता तुम्ही इकडे धपाटे मस्त आपलं झालेलं आहे. खूप छान लागतात हे पौष्टिक असे. मी फक्त ज्वारीच्या पिठाचेच बनवलेले आहेत, तर तुम्ही आणखीनही पीठ ॲड करू शकता. तर सर्व मी धपाटे आता अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर मी तव्यावरच थापून घेतलेले आहेत हे. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ कोणी पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.